राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार Udyanraje Bhosale आज मुख्यमंत्र्यांसह अनेक मंत्र्यांच्या भेटी घेतल्या. त्यानंतर त्यांनी साताऱ्याच्या लोकसभेच्या उमेदवारीपासून नाराजीपर्यंत अनेक प्रश्नांना रोखठोक उत्तरं दिली. Udyanraje Bhosale यांनी आज मुख्यमंत्री त्याचबरोबर अनेक मंत्र्यांच्या भेटी घेतल्या. या सगळ्या भेटीनंतर उदयनराजेंनी आपल्या उमेदवारीबद्दल मतं व्यक्त केली. नेमकं उदयनराजे काय म्हणाले पाहूयात.
वेळेस पण सांगितलं, म्हणालो आणि ते आजही मी आपल्याला मला सांगावंसं वाटतं की यदा कदाचित जर कोणाला वाटत असेल की बाबा आपण उदयनराजेंपेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येऊ शकतो, त्यांनी आकडेवारी सांगावी. मी त्या प्रचारक म्हणून काम करतो, मी आपलं माझी माघार म्हणजे मला अगदीच काय उभं राहिलंच पाहिजे आणि मग बघतोच आणि तसं तसं काही नाही. आता फार थोडंसं इकडं तिकडं केलं म्हणजे लोकांना वाटतं फार हे झालं आणि आता कोण कोणाची स्टाईल उचलतं मला माहीत नाही.
ही स्टाईल तुमची पवार साहेबांनी उचलली आहे.
पण तुम्ही पवारसाहेबांना असं म्हटलं की जसे तुमचे इतर पक्षांमध्ये मित्र आहेत तसे माझे सुद्धा मित्र आहेत, ह्याची नेमकी लाईन काय आहे?
ह्याची लाईन काय आता मी त्याला काय स्पष्ट आहे ना. आता माझे अनेक जसं आता पवारसाहेबांचे किंवा हे सगळे म्हणजे कुठल्याही पक्षातले म्हणजे उद्धव ठाकरे असतील किंवा मग तुमच्या आता सध्याचे मुख्यमंत्री असतील, ह्यांचेसुद्धा बाकीचे पक्षात मित्रमंडळी आहेतच, त्याच परीने माझेसुद्धा मित्रमंडळी आहेत.
जर शरद पवारांनी तुम्हाला राष्ट्रवादीच्या तिकिटावर साताऱ्यामध्ये जर जागा दिली नाही लोकसभेची, तर तुमची भूमिका काय असेल पुढे?
अहो त्याला अजून वेळ आहे.
नाही, किंवा सोपा प्रश्न, तुम्ही पुढच्या कुठल्या पक्षाचे खासदार असणार आहे?
अहो ही खासदारकी एक सांगू का, आता माझी भागली त्यामुळं खासदारकी लढवली पाहिजे अशातलं काय हे अशा भूमिकेत नाही आहे.
खासदार असणारच, कुठल्या पक्षाचे असणार?
कुठेतरी आता म्हणजे जर लोकांना वाटत असेल तरच उभं राहीन, अन्यथा बस झालं. तर किती अनेक वर्ष आता आमदार होतो, त्यानंतर मंत्री झालो, एवढे वर्ष काम करत करत कुठंतरी आता स्वतः एक व्यक्ती म्हणून जगण्याची मलासुद्धा असं आपल्याला प्रत्येकाला वाटतं की जगावं असं मलासुद्धा वाटतं.
साताऱ्याच्या बाहेरील.
नाही, मग याचा अर्थ असा घ्यायचा की तुम्ही निवडणूक लढवणार नाही?
म्हणजे एकदम निवृत्तीची भाषा
लोक काय म्हणतील
हा,
कशी काय सुरू
नाही नाही, निवृत्ती नाही हो.
मग याचा अर्थ.
शेवटी लोकांच्या आग्रहापोटी आपण काय करू शकत, मग जाऊ शकत नाही.
मुख्यमंत्र्यांबरोबर राजकीय चर्चा काहीच झाली नाही?
असं कोण म्हणालं?
काय चर्चा झाली?
असं कोण म्हणालं? कोण?
मी विचारतोय प्रश्न की राजकीय
नाही, मी तुम्हाला विचारतोय, असं कोण म्हणालं कोण?
तुम्ही सांगत नाही ना म्हणून.
तुम्ही सांगितलं की उद्घाटनाच्या सभेत.
आम्ही आतमध्ये नव्हतोच, आतमध्ये केवळ तुम्ही आणि मुख्यमंत्री होता, त्यामुळे तिथे राजकीय चर्चा झाली का हे आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायचं.
नाही हो, राजकीय सगळ्या गोष्टी काय राजकीय म्हणजे चर्चा झाल्याच पाहिजे अशातला भाग नसतो, पण एकंदरीत जनरल काय चाललंय काय नाही.
तुम्हाला भाजपमध्ये यावं असं म्हणाले मुख्यमंत्री?
तुम्हाला काय आश्वासन?
नाही नाही, आश्वासन अशातला भाग नाही, पण त्या त्या वेळेस काय होईल परिस्थिती निर्माण होईल त्यावेळेस बघू.
त्यांची इच्छा आहे तुम्ही भाजपमधून लढावं. त्यांची इच्छा आहे तुम्ही भाजपकडून लढावं.
आता मला माझी तुम्ही इच्छा विचारली नाही ना, प्रत्येकाला इच्छा असेल.
हा, तुमची
तुम्हाला कुठल्या पक्षात जायला आवडेल? म्हणजे आत्ताचं हे सगळं पाहता तुम्हाला कुठला असा पक्ष वाटतो की जो लोकांसाठी काम करतोय आणि तिथे गेल्यावर काम?
कुठला पक्ष आवडतो?
मी नेहमीच सांगतो, जनता हा माझा पक्ष आहे.
औरंगाबादला संविधान बचाव परिषद घेतात पवार साहेब आज, आणि सगळे नेते राष्ट्रवादीचे तिकडे आहेत, तर तुम्ही नेते असून तिकडे कसे नाही?
बरं. नाही नाही, ते आता मी काय त्यांच्या ते कोर कमिटीमध्ये नाही ना, ते कोर कमिटीचे मेंबर्स तिथं असतील.
कोण आहे पण कोर कमिटी?
मला पण माहीत नाही, खरं सांगतोय. म्हणजे आपलं कसं पवारसाहेब आहेत त्यात म्हणजे जेवढं मला माहीत आहे, बाकी कोण आहे.
पण तुम्ही पवार साहेबांचे लाडके आहात सगळे.
मी सगळ्यांचंच लाडकं आहे, त्यामुळे मला भीती वाटते. जास्त जास्त लाडीगोडीत एक दिवशी असं व्हायचं.
काल दिलीप येळगावकरांनी तुम्हाला जाहीर ऑफर दिलेली आहे आमच्या पक्षाच्या आणि साताऱ्यातून खासदारकी घ्या म्हणून.
काय, डॉक्टर साहेबांनी लहानपणापासून मला बघितले, त्यामुळे ते काय त्यांचा अधिकार आहे. शेवटी वडिलकीच्या नात्याने प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहेच.
तुम्ही सगळ्यांचे लाडके आहात.
रामदास आठवले आणि नितेश राणेंनी सुद्धा तुम्हाला ऑफर दिली की आमच्या पक्षात या.
हो, अहो एक सांगतो, कसं असतं, ज्या वेळेस आपल्याला खरं कोण आणि जवळचं कोण आणि खरा मित्र लांबचा किंवा चांगला जवळचा मित्र कधी कळतो, सत्तेत असताना सगळे आजूबाजूला अवतीभोवती असतात. जेव्हा सत्तेत नसतो, जेव्हा म्हणजे ह्याच्या अगोदरसुद्धा माझं आमदारकीला पराभव झालाच होता. त्यामुळं आमच्या काकांचं ज्यावेळेस निधन झालं त्यावेळेस सहानुभूतीची लाट होती त्याला, पण त्यावेळेसपासून जे लोकं आहेत ते अजूनही आहेत, पहिल्यापासून जे आहेत, म्हणजे कित्येक वर्षापासून, तर 20 वर्षापासून जे माझ्याबरोबर आहेत ते लोकं आजही आहेत.